आज आपण चविष्ट कढी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तुम्ही या कढीचा रंग पाहू शकता, स्ट्रक्चर पाहू शकता, अतिशय छान असा आलेला आहे. त्याचबरोबर ही कढी तयार करण्यासाठी आपण एक सिक्रेट वाटण करणार आहोत. हे वाटण कसं तयार करायचं यासाठीच्या खूप साऱ्या टिप्स मी तुम्हाला आज या रेसिपीमध्ये सांगितलेल्या आहे, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत नक्कीच पहा. आणि माझ्या जर रेसिपीज आवडत असतील तर कविताज किचनला सबस्क्राईब नक्कीच करा. सबस्क्राईबसोबत बेल आयकॉनवर प्रेस करून ऑलवर क्लिक करा आणि आठवड्यातील 5ही दिवस येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपीज पाहायला विसरू नका. हे पहा, अतिशय छान अशी आपली ही कढी बनवून तयार झालेली आहे. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण चविष्ट कढी कशी बनवायची ते पाहणार आहोत. कढी तयार करण्यासाठी सुरुवातीला आपण 10 ते 12 मिरे घेतलेले आहे. त्यानंतर आपण 2 ते 3 चमचे धने घेतलेले आहे. छान असे आपण याची बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण अद्रक टाकणार आहोत, त्यानंतर कोथिंबीर, हिरव्या मिरच्या, त्याचबरोबर लसूण टाकणार आहोत. तुमच्या तिखटच्या अंदाजानुसार हे प्रमाण थोडंसं तुम्ही कमी जास्त करू शकता. छान असं सुकं वाटण करून घेतलेलं आहे. आता या ठिकाणी मी ताक घेत आहे, तुम्ही ताकाऐवजी दही देखील वापरू शकता. या ठिकाणी साधारणतः 3 चमचे एवढं ताक घेतलेलं आहे. आंबट जास्त आंबट नाहीये. त्यानंतर आपण 2 ते 2.5 चमचे बेसन पीठ, 1 चमचा हळद टाकलेली आहे. छान असं आपल्याला हे ताक फेटून घ्यायचं आहे. हे पहा, 5 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकाल अगदी परफेक्ट असं आपलं फेटून झालेलं आहे. यामध्ये आपण टाकणार आहोत पाणी. या ठिकाणी साधारणतः 2 ग्लास एवढं पाणी मी या ठिकाणी वापरलेलं आहे. आता व्यवस्थित आपण हे मिक्स करून घेतल्यानंतर आता या ठिकाणी तेल टाकणार आहोत. कढईमध्ये मी तेल टाकलेलं आहे. त्यानंतर तेलामध्ये 1 चमचा मोहरी, मोहरी तडतडल्यानंतर या ठिकाणी 2 चमचे जिरं टाकलेलं आहे. त्याचबरोबर आपण जे वाटण करून घेतलेलं आहे ते सर्व वाटण यामध्ये अगदी 2 ते 3 मिनिटं व्यवस्थित परतवून घेणार आहोत. त्यानंतर कढीपत्त्याची 7 ते 8 पानं टाकलेली आहे. सर्व मसाला यामध्ये अगदी व्यवस्थित 2 ते 3 मिनिटं परतवल्यानंतर आपण जे ताक व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे ते ताक यामध्ये मी टाकत आहे. तुम्हाला कितपत घट्ट किंवा थोडीशी पातळ अशी ही कढी करायची आहे त्यानुसार तुम्ही बेसन पिठाचं प्रमाण यामध्ये कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर यासाठी ताक हे जास्त आंबट असायला नको आहे. त्याचबरोबर दही जर असेल तर दही तुम्ही एक दिवस अगोदर लावलेलं असावं. आता यामध्ये आपण टाकणार आहोत 1.5 चमचा मीठ. अगदी व्यवस्थित असं मिक्स करून देणार आहोत. त्यानंतर आपण थोडीशी आंबट गोड अशी कढी तयार करणार आहोत. त्यासाठी यामध्ये मी साधारणतः 1.5 ते 2 चमचे एवढी साखर वापरत आहे. साखरेऐवजी तुम्हाला जर गूळ आवडत असेल तर तुम्ही गूळ देखील यामध्ये ॲड करू शकता. साखर टाकल्यानंतर व्यवस्थित अशी आपण दणदणीत या कढीला छान अशी उकळी काढून घेणार आहोत.
हे पहा, छान अशी ही कढी आपली उकळून तयार झालेली आहे. आता यामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून 5 मिनिटांसाठी अशीच झाकून ठेवणार आहोत. अशा पद्धतीने कढी आपली बनवून तयार झालेली आहे. आपण आता ही गरमागरम एका पातेल्यामध्ये सर्व करणार आहोत. रेसिपी करून पहा कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. त्याचबरोबर रेसिपी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. रेसिपीमध्ये अदर नॉईज जास्त प्रमाणात आलेला आहे त्याबद्दल सॉरी. रेसिपी आवडल्यास कमेंट नक्कीच द्या आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून आठवड्यातील 5ही दिवस येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपीज पाहायला विसरू नका. हे पहा, आपली छान चविष्ट अशी ही कढी बनवून तयार झाली आहे. तुम्ही ती राईससोबत खाऊ शकता, त्याचबरोबर भाकरीसोबत खाऊ शकता, त्यासोबत लापशी देखील अतिशय छान अशी लागते. अशा पद्धतीने आपली चविष्ट ही कढी बनवून तयार झालेली आहे. हे पहा, अतिशय छान अशी दिसत आहे. कढीला रंग, स्ट्रेक्चर अतिशय छान असा आलेला आहे. त्याचबरोबर वास देखील अतिशय छान असा येत आहे. आपली कढी बनवून तयार झाली आहे. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.